मिक्स करू मिश्रण आणि ह्याला लावू आणि मग शेकू आणि मग खाऊ. अशा प्रकारे बनणार आहे पनीर. नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं स्वागत आहे Konkani Suyog या चॅनलवर आणि डेली ब्लॉगमध्ये. तर आहे आज माघी गणेश जयंती, तर सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आता मॉर्निंग झाले आणि आज नाश्त्याला बनतायत काय काय बनते का?
वडापाव.
इथं नुसतं एकच येतं जोक, बाकी काय जोक नाही. वडापाव. <clears throat> तर नाश्त्याला आहे paneer sandwich बनवते ऋतू बनवते. बघूया कसं काय काय बनवते, कशी बनवते रेसिपी.
राहिले मी बोल नाही दाखवत, मी बनवून दिले.
तर तर चला बघूया आपण रेसिपी बघूया. स्टार्ट. तर पनीर, मलाही पनीर आले. याच्यामध्ये अजून काय काय येईल ते बघू आपण. हे काय करून घेणार,
फिरवून घे ना.
करून घेणार कुठं? मार्केट
हम्म.
मार्केट करून घेणार. पनीर आलेले आहेत मस्तपैकी. ह्याच्यात करणार आहे मला वाटतंय, बघूया आपण काय जात आहे ते. सध्या तर पनीर आले, हो कोथमीर आले आता, कोथमीर याच्यामध्ये अजून मस्तपैकी दोन अजून कोथमीर ॲड होते.
धुवून टाक.
हा हे बघा कोथमीर पण आले. तर आता ह्याच्यामध्ये येते मस्तपैकी दोन सोलून लसूण, <laughs> हे आलेले लसूण आणि नंतर आलेलं आहे मीठ.
मी लिंबू नाही टाकत मी, मला लिंबू नाही आवडत.
हा मग लिंबू पण टाकू शकते ॲक्च्युली, लिंबू पण टाकू शकता, पण आम्ही नाही टाकत आहे कारण की ऋतूला नाही आवडत. तर आता ते मिक्सरला वाटून घेणार, ओके. आणि आपण ते ब्रेडच्या बाजूचं काढून घेऊ, मस्त लागेल अजून. ठीक आहे, ब्रेडचे साईडचं काढून घेतलं आहे आणि मी इथे एका साईडच्या ब्रेडला मस्तपैकी बटर लावून घेतलेलं आहे. आणि इकडे पेस्ट झाली का रेडी? कुठे गेली पेस्ट? या पनीर आणि पेस्ट रेडी आहे आपली, जे आपण मगाशी दाखवलं ते. आता इकडे कांदा, टोमॅटो, गाजर कट होतोय. मग नंतर मस्तपैकी आपण मिक्स करू मिश्रण आणि ह्याला लावू आणि मग शेकू आणि मग खाऊ. अशा प्रकारे बनणार आहे paneer sandwich. ओके, आता ऑफिसला जायच्या दिवशी आम्ही नाश्ता मस्तपैकी recipe vlog बनवतो, क्या बात. चला आता हे कट होऊ दे, मग बघूया आपण. कांदा, टोमॅटो आणि गाजर किसलेला आहे, बारीक केलं आहे, किसलं आणि ह्याच्यामध्ये आता मिक्स. चलो चलो चलो, आता हे मिक्स होते, त्याला आहे अजून छान प्रकारे मिक्स करून घ्या एकदम मस्त घ्यायचं आहे. Mix mix mix. आपलं मिश्रण तयार आहे आणि आता आपण ब्रेडला लावून घेतोय मस्तपैकी. असं असं आम्हाला पण दाखवा. छान प्रकारे लावतोय. ताईला नाही देता येणार कारण की ताईचा उपवास आहे. ते ताईच्या घरी आहे ना, आज सत्यनारायणची पूजा आहे. तर आपण जाऊया संध्याकाळी पाया पडायला ऑफिसला जाऊन आल्यावर. बघा मिश्रण लावून घ्यायचं मस्तपैकी, मस्तपैकी असे लावून घ्यायचे झटपट आणि आणि काय पटापट. काय ॲडजस्ट करते ऋतू, ॲडजस्ट करते इथं. चला तर हे लावून घेऊ आणि नंतर सगळी शेकूया आणि खाऊया. मी पण जरा हेल्प करतो. बघ बघ इकडे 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 बघ. लगेच इकडे बघितलं, रिॲक्शनच बघायची होती मला.
स्लो करू?
मस्तपैकी इकडे आपण चीज पण टाकले आतमध्ये, चीजमध्ये टाकले, दाखवलं नाही ना.
हळूहळू करा. हो पण नाही दाखवलं.
तर आता मस्तपैकी शेकूया आपण, ठीक आहे. फायनली आपले paneer sandwich रेडी झाले. तर आता मस्तपैकी नाश्ता करून घेऊया, नाश्ता करून घेऊया आपण. paneer sandwich खाऊया, बघूया कशी झालेत, कशी काय टेस्ट वगैरे सांगतो तुम्हाला. चला ऋतू नाश्ता करूया. चला मस्तपैकी बघा सँडविच तयार, paneer sandwich तयार, एकदम क्रिस्पी झालेलं आहे. तर आता मस्तपैकी खाऊया. तर फायनली पहिला बाईट जातोय. हम्म मस्त मस्त आलंय, एकदम भारी. हम्म एक नंबर <laughs> लागले. चला संपला, ऑफिसला जा. तुम्ही पण ट्राय करा घरी, एकदम छान झाले. पूर्ण रेसिपी आहे, बघा, बनवा आणि खा. ऑफिसला जाता जाता मंदिरात मस्त दर्शन केले, कारण की आज मागे गणेश जयंती आहे. मस्त मंदिर असं सजवलेलं आहे. मित्रांनो आलेलो आहे घरी ऑफिसवरून. तर आता चाललो आहे आम्ही ताईकडे, पूजा आहे सांगितलेलं मी, तर आता पूजेला चाललो आहे.
पायावर पडूया जरा, त्यांना मदत करूया. आम्ही ऑफिसला होतो आणि आई ये दाखव दाखव नाही ये इकडे हा इकडे इकडे माझ्या पाया म्हणते, पाया पाया पडा म्हणते.
पडा म्हटलं मी बाया.
तर चला आता जाऊया ताईकडे पूजेला. आणि ताईला मी घेतले तर ताई भाऊजी पिल्लूला छोटंसं गिफ्ट, ते आपण ओपन केलं बघू किंवा मी नंतर सांगेन. तर ओपनचा व्हिडिओ नाही भेटला करायला तर ओके. तर चला आता निघू आणि पिल्लूच्या घरी, शिवच्या घरी भेटू. अरे बघ रागड.
बसवते मी त्यांना.
चल निघू.
हा, थांब, प्रसाद देते येते ना.
घेतली हा चल.
हा हा चालेल.
ए ओ काकांना एक एकच दिले,
दिली ना.
भारी रे,
ये अरे एकच मिनिट ना.
एकच दिले.
भारी रे. पण आता जातोय
आताच आले का?
कोण जातोय बाहेर, बाहेर किती येऊन गेला,
आले नाही बाईच्या घरी. मग बोलता भारी.
बाजार पडतो ना
त्यात सजवला जरा
म्हणून आहे.
त्यांना दिली.
त्यांचा ठेवून गेले काय रिक्षावाले ते घेऊन गेला. हॅलो मामा, त्या मस्केचा नंबर आहे का?
हा चला.
हा तिथं रिक्षामध्ये बघा भेटला तर, नाही तर तिकडे गेल्या मस्केला भेटा, मस्केकडून.
मम्मी पाया पडताना कसं पाया पडायचं? हा
हा मी पण आता माझ्या डोक्यात आलं म्हणून बोललो, माझ्याकडे पण नंबर नाही ना त्याचा.
पाया पडलीस मम्मी?
हा,
बघितलं मी.
ते तू व्हिडिओ करतोय माझा.
<laughs> बाय गिफ्ट घेऊन घ्या ना, परत सर्व येतील तेव्हा भेटणार ना द्यायला.
गिफ्ट
हा
कसलं गिफ्ट?
अरे घे तर.
काय?
हा. हा.
रांगोळी काढली श्री स्वामी समर्थांची.
हम्म, छान काढले.
हम्म मस्त काढले फुला फुलांचे. थांब फोटो पण काढू आपण. छान वाटतंय, लांबून छान वाटतंय.
करतोय ना खाली.
लावतो तो आधी.
हे आमच्या दोघांचा फोटो काढे.
एक बस ना.
हा, खूप छान आहे हा साडी. I like it.
हम्म
मस्त आहे. माझा फेवरेट कलर आहे ना.
हम्म. तर तुला पण हाच कलर आवडतो तरीच ऋतू मला विचारत होती मम्मीला आणि ताईला एकच आवडतो का?
हा. मस्त आहे, मस्त आहे, मस्त आहे. Thank you, thank you, thank you. Hello.
Open करतोय काय?
हा,
ओपन करतोय काय त्याच्यात?
तो पण विराज पण गेला ना खाली.
दोघं पण गेले.
हम्म.
बघायचा खाली राऊंड मारून.
बघा, तुमच्या मामाने आणलंय गिफ्ट.
ते पुढे पण.
हा, तुझ्याच आणलंय. चल.
चित्र वेगळे, आतमध्ये वेगळे. <laughs> आता
आता कसं करायचं?
हे बघ, इथून खोलायचं.
थांबा पप्पा, इथे जरा काहीतरी महत्वाचं झालं.
हे खोल ग भाऊजी, खोल आहे.
हे हे भरले, पिशे भरल्या.
नाही नाही, भरतो, थांबा.
थोड्या भरल्याच बाईनी. पप्पा तुम्ही पाया पडा आणि आता बसा त्याच्यावर प्रसाद जरा.
खोलत नाही.
मला चेपल दे.
तो टोप इथेच आणून ठेवूया.
नख मारा त्याला, नख.
ए ऋतू, कैची काय जातो?
अं, कळशी आहे तो, कळशी.
पडल पडल, ते पडेल. हे काय आहे? सकाळची ड्रेसिंग भारी होती.
यार आपण खोलतो रे आता. अच्छा, साईडने.
हा,
दिसत नाही.
पडते ना,
पाया पड.
हे काय?
बाप्पा, त्याने लगेच सांगितलं.
देव काय?
खोलते.
एलिफंट.
ओपन कर.
ओपन कर.
हा, मला गेस झालं, ते समजलं मला. हा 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 हा.
हे बघ, बापरे, To to elephant.
भारी आहे. तुझे फ्रेंड आहेत ना? आहेत ना?
<laughs> मित्रांनो, आलोय घरी. किती वाजता जेवण वगैरे? किती वाजलेच? सव्वा एक झालाय. खूपच लेट झाले. तर आजचा व्लॉग करूया एंड. कमेंटमध्ये सांगा कसा वाटला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया उद्या. शुभरात्री, काळजी घ्या.